नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. अखेर सरसकट पीक विमा जो आहे तो सरसकट पीक विमाचा अपडेट आला आहे एका जिल्ह्यासाठी, जो जिल्हा आहे परभणी जिल्हा. हा जिल्हा संपल्यावर पुढच्या जे काही सरसकट राहिलेले जिल्हे त्यांचा देखील अपडेट आपण जाणणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा नेमकं काय झालं. 4 जूनची जी काही बैठक झाली, या बैठकीमध्ये मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रींबरोबर जे काही राजेश पितेकर यांच्यासोबत असलेले जे काही अजून लोकप्रतिनिधी आहेत यांच्यासोबत ज्या बैठकीनंतर काय निघून आला आणि शेतकऱ्यांचा याचा फायदा झाला ते अगदी थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच महत्वपूर्ण अपडेट माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. अतिवृष्टीने नुकसानग्रस्त झालेले जो काही पट्टा होता, जालना झाला, परभणी झाला, बीड झाला, याच्यामध्ये जे काही अग्रिम होता, अग्रिमसाठी शेतकऱ्यांना 25% पैसे मिळाले होते. आता परभणीचं देखील अधिसूचना काढण्यात आल्या होत्या आणि त्या अधिसूचनेनुसार 25% पीक विमा देण्यात आला होता. पण जो काही राज्य शासनाच्या वतीने आणि कृषी विभाग प्लस पीक विमा कंपन्या यांच्याकडनं जो काही यील्ड बेसचा पीक विमा होता तो यील्ड बेसचा पीक विमा म्हणजेच 75% उर्वरित पीक विमा हा शेतकऱ्यांचा राहिलेला होता. आता याच्यासाठी जो काही राज्य शासन आणि कृषी विभागाकडून जे काही शेतकऱ्यांचे पीक कापणीचे प्रयोग होते, आता यील्ड बेस मध्ये जे काही पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारावर हा 75% पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट होतो. पीक विमा कंपनी आणि जे काही कृषी विभाग आहे म्हणजे राज्य शासनाने अतिवृष्टी संदर्भात खूप काही मोठ्या अधिसूचना काढल्या. अधिसूचना कृषी विभागाने देखील सांगितलं की इथे 110% पेक्षा शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. पण पीक विमा कंपन्यांचं कसं आहे, पीक विमा कंपन्या स्वतःच मजुरी चालू ठेवतात आणि याच्यामध्ये त्यांच्या पद्धतीने ते काम करतात आणि शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे टाकण्यासाठी नेहमीच टाळाटाळ करत असतात आणि सांगत असतात की नाही, तिथे आम्ही पंचनामे केले, तिथे शेतकऱ्यांचं नुकसान कमी झालं होतं. आणि मग फायनली कुठेतरी राज्य शासनाच्या वतीने म्हणजेच मुख्यमंत्र्यांची बैठक झाली आणि जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींनी पीक विमा कंपन्यांना खडे बोल सुनावला अक्षरशः. त्याच्यामध्ये कृषी मंत्री देखील होते आणि त्यांच्या माध्यमातून आता हे पीक विमा कंपन्यांना जो काही उर्वरित पीक विमा आहे, सरसकट पीक विमा म्हणजे 75% पीक विमा परभणी जिल्ह्यासाठी ICICI लोंबार्डला आता आदेश दिलेत. येत्या काही दिवसांमध्ये हा जो काही उर्वरित पीक विमा आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात येणार आहे. आता राहिला विषय मग बाकीच्या जिल्ह्यांचा, बाकीच्या जिल्ह्यांचा काय होणार, तर बाकीच्या जिल्ह्यांसाठी देखील जे काही तिथले स्थानिक प्रतिनिधी आहेत, स्थानिक लोक आहेत, आमदार खासदार आहेत, यांनी देखील या परभणी जिल्ह्याप्रमाणे शासनाकडे देखील आणि कृषी विभागाकडे परत जे काही पीक विमा कंपनी त्यांच्याकडे तगादा लावणं गरजेचं आहे. कारण की त्यामुळे निवडणुकीच्या वेळेस जे काही शेतकऱ्यांकडे असो, सामान्य जनतेकडे असो, ज्या पद्धतीने तुम्ही मत मागायला येतात त्याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या काम करण्यासाठी तुम्हाला तिथे जाणं गरजेचं आहे. तिथे तुम्ही त्यांचे उंबरठे झिजवणे गरजेचं आहे. त्यासाठीच तुम्हाला निवडून दिलेलं असतं, ना की तुम्हाला मलाई खाण्यासाठी निवडून दिले असतं. हे तिथल्या स्थानिक प्रतिनिधींनी समजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होईल आणि पीक विमा आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात मिळेल. अजून जाणणार काही अपडेट आला तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळतील.